मी घेताना ह्या गोष्टीचं दडपण घेत नाही की मला Accept करतील का, मला ही भावना मला Accept करता येईल का. आणि हेच जाणवलं की आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक आहेत जे हसतायत किंवा सोशल मीडियावर खूप छान फोटोज पोस्ट करतायत, अगदी नटून थटून आणि छान पद्धतीने, पण त्यांच्या मनात काहीतरी.
Pushkraj Chirputkar आपल्याबरोबर आहे, त्याच्याशी गप्पा मारूयात आणि जाणून घेऊयात त्याचा अनुभव कसा होता मुसाफिरचा.
ग्रुपमधला एक कॉमेडी मेंबर असतो जो एकदम ज्याच्या विनोदांवर आपण हसतो, ज्याच्यावर आपण हसतो, पण त्याच्या मनात काहीतरी चालू असतं जे आपल्याला माहिती नसतं. तर या चित्रपटाद्वारे असं एक अमेय नावाचं कॅरेक्टर मला करता आलंय, जिथे त्याचा पूर्ण प्रवास आपल्याला अनुभवता येईल, बघता येईल, जिथे तो एक बाकीच्या लोकांना हसवणं हे पण तो करतो.
एक पर्टिक्युलर इमेज झाली कॉमेडीची किंवा ह्याच्या कॅरेक्टर, ते त्याला कुठेतरी छेद देऊन तू वेगवेगळ्या प्रकारचे कामं, म्हणजे मी वसंतरावमधलं तुझं एक वेगळं रूप आम्हाला पाहायला मिळालं. ही भूमिका मी स्वीकारतोय तर लोक मला Accept करतील का, हे कुठेतरी दडपण असतं.
नाही, मी तसं दडपण नाही घेत. मला खरं तर असं वाटतं की मी स्वतः खूप कन्व्हिन्स्ड आहे का त्या गोष्टीविषयी, असा एक मुद्दा असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला अभिनय करायला आवडतं, कारण वेगवेगळ्या पद्धतीचे इमोशन्स आपण त्या कॅरेक्टरच्या माध्यमातून अनुभवू शकतो. म्हणजे जर मला फार राग येत नसेल, म्हणजे मी असा माणूस असेल तर खूप राग आहे, तर मला जर खूप अत्यंत रागीट असं माणसाची भूमिका करायला मिळेल तर मला ती भावनेच्या जवळ जाण्याचा तो कसा व्यक्त करेल माणूस असा करण्याचा मला मिळतं, म्हणजे अनुभव मिळतो. आणि मला वाटतं अभिनय मला त्यासाठीच आवडतं की वेगवेगळ्या पद्धतीचे इमोशन्स तुम्ही म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला ते सगळं जाणवेल असं नाही, पण कुठेतरी आपण त्या भावनेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न नक्की आपण करत असतो. तर मला असं वाटतं तेव्हा जेव्हा आपल्याला ते फील तेव्हा ते प्रेक्षकांना पोचेल असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे मी घेताना ह्या गोष्टीचं दडपण घेत नाही की मला Accept करतील का, मला ही भावना मला Accept करता येईल का आणि ती मला व्यक्त करता येईल का, मला ते ह्याचा मी जास्त विचार करतो. कारण मी जर तसं कन्व्हिन्स झालो आणि मी तिच्यात ती बाहेर काढली तर ऑटोमॅटिकली लोकांना ते आपलंसं वाटणार.
आणि मुसाफिरमध्ये सेल्फ केअर आणि मित्रसंबंध, ट्रॅव्हलिंग ह्याच्यावर भाष्य केलेलं आहे.
येस,
पर्सनल लाईफमध्ये पुष्कर कसं आहे, ट्रॅव्हलिंग करायला तर आवडतं का आणि फेवरेट डेस्टिनेशन?
हो, ॲब्सोल्युटली. डेस्टिनेशन असं नाही, मला प्रवास करायला खूप आवडतो. मला वाटतं की म्हणजे ज्या ठिकाणी मी जातो तिकडचं लोकल जे खाणं आहे ते खायला आवडतं मला. जे लोक आहेत ते कशा पद्धतीचं आयुष्य जगतात त्याच्याबद्दल मला प्रचंड उत्सुकता असते, क्युरिओसिटी असते की तर त्यामुळे मला प्रत्येक ठिकाणी झालं, म्हणजे मला जितकं गोव्याला जायला आवडतं तितकंच मला असं एखादं वाटतं की जाऊन परभणीला बघावं काय चाललं आहे आणि तिथली माणसं काय करतायत वगैरे अशा पद्धतीने. म्हणजे असं काही फेवरेट डेस्टिनेशन नाही आहे, पण एक प्रवास करत राहणं, त्या ह्याच्यात त्या स्थितीमध्ये असणं ही गोष्ट मला खूप आवडते.
प्रत्येक भूमिका काहीतरी देऊन जाते, शिकून जाते. मुसाफिरमधल्या तुझ्या भूमिकेने तुला काय दिलं किंवा शिकवून?
मला हेच जाणवलं की आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक आहेत जे हसतायत किंवा सोशल मीडियावर खूप छान फोटोज पोस्ट करतायत, अगदी नटून थटून आणि छान पद्धतीने, पण त्यांच्या मनात काहीतरी आतमध्ये दडलेलं आहे. तर मला ते खूप प्रकर्षाने जाणवलं की आपल्या आजूबाजूला आपण विचारलं पाहिजे की आपले मित्र मैत्रिणी आपले कसे आहेत आणि ॲक्च्युली कसे आहेत, म्हणजे जेवढं आपल्याला सोशल मीडियावर दिसतंय त्याच्या पलीकडे जाऊन ते कसे आहेत असं विचारण्याचं एक मला ते खूप कळलं प्रकर्षाने.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा मुसाफिर?
मुसाफिरा हा चित्रपट 2 फेब्रुवारीला रिलीज होतोय आणि अत्यंत फ्रेश पद्धतीने मराठी सिनेमाला अप्रोच करण्याचा प्रयत्न आहे. तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे लोकेशन्स बघायला लागेल, खूप फ्रेश अप्रोच बघायला मिळतील, तुम्हाला फ्रेश अप्रोचने अभिनय केलेलं बघायला मिळेल, तुम्हाला अत्यंत एक रिलेटेबल स्टोरी बघायला मिळेल, तुम्हाला तुमच्या मित्रांची आठवण होईल, एखादा हरवलेला मित्र किंवा हरवलेली मैत्रीण तुमच्याजवळ परत येईल. या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही मुसाफिरा नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा.